नांदेडमध्ये सोलारिस हॉस्पिटलकडून अनुसया चॅरिटेबल ट्रस्टच्या सहकार्याने येत्या 1 जून 2025 रोजी दशमेश हॉस्पिटल, महाराजा रणजितसिंहजी निवास, यात्री निवास रोड येथे मोफत वैद्यकीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व गरजू रुग्णांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर अमित आयवळे यांनी Vidarbha TVशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्यात.
नमस्कार, मी डॉक्टर अमित आयवळे, कन्सल्टंट न्यूरोसर्जन, Solaris hospital, Thane. नांदेडला येण्याचं कारण एवढंच होतं की बरेच पेशंट नांदेडवरून मेंदूच्या गाठीसाठी माझ्यापर्यंत पोहोचले होते आणि त्यांना योग्य प्रकारे इलाज होऊन त्यांना सक्सेसफुली आपल्या परत घरी पाठवता आलेलं आहे. आणि त्याच दृष्टीने नांदेडमध्ये आपल्याला 1 तारखेला, 1 जूनला एक ब्रेन ट्युमर अवेअरनेस आणि स्पाईन प्रॉब्लेम अवेअरनेसचा एक कॅम्प करायचा आहे की ज्यामध्ये डॉक्टर न्यूरोसर्जनचं कन्सल्टेशन आणि बाकीचे तपासांमध्ये पेशंट्सला मदत होणार आहे आणि त्याचनंतर त्यांच्या पुढच्या इलाजासाठी अनुसया चॅरिटेबल ट्रस्ट आणि सोलारिस हॉस्पिटलच्या वतीने त्यांना इलाजासाठी मदत केली जाईल. जर त्यांचं काही ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन असेल तर त्याच्यासाठीही त्यांना गायडन्स दिला जाईल. सध्या ठाण्या जे ऑपरेशन आम्ही केले आहे ते पिच्युटरी मॅक्रोडिनोमाचे पेशंट्स होते आणि त्यांना नाकाद्वारे म्हणजेच बिनटाक्याचे मेंदूतल्या गाठीचे ऑपरेशन ट्रान्सनेझल रूटने आम्ही करू शकलो आहे. आणि याच्यामध्ये कॉम्प्युटर गायडेड असिस्टन्स म्हणजेच न्यूरो नॅव्हिगेशन सिस्टीम की ज्यामध्ये आम्ही पेशंटचे ऑपरेशनच्या आधीचे MRI कॉम्प्युटरमध्ये अपलोड करून त्याचबरोबर हे ऑपरेशन कॉम्प्युटरच्या गायडन्समध्ये आणि दुर्बिणीने केले जाते की ज्यामुळे पेशंटला मेंदूचे ऑपरेशन करताना कुठेही कवटीला कट न करता नाकाद्वारे ऑपरेशन केले जाते आणि त्यानंतर त्यांची दृष्टीही जी गेली असते ती दृष्टीही आपल्याला इम्प्रूव्ह करता येते. त्यामुळे ह्या टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त फायदा नांदेडकरांना व्हावा हीच अपेक्षा घेऊन आलेलो आहे.
साधारणतः किती खर्च अपेक्षित आहे या?
युजली या ऑपरेशनचा खर्च हा 3.5 ते 6 ते 7 लाखापर्यंत होत असतो. पण याच्यामध्ये मी जसं म्हणलो की अनुसया चॅरिटेबल ट्रस्ट आणि मुख्यमंत्री निधी याद्वारे पेशंटला प्रत्येक जागेवरती जसं तपास आहेत किंवा त्यांना ऑपरेशन आहे तर त्याच्यामध्ये मदत केली जाईल.
महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये समावेश आहे का?
नाही, अजूनही मेंदूच्या ऑपरेशनचे अजून महात्मा फुलेमध्ये आमच्या हॉस्पिटलला अजून ती सोय झालेली नाही आहे, तर त्याच्यामध्ये आपण अजून मदत करू शकत नाही.
शिबिर किती तारखेला आहे सर?
शिबिर 1 जून तारखेला आहे.
कुठं आहे?
शिबिर हे आपल्या गुरुद्वाराच्या हॉस्पिटलमध्ये असणार आहे आणि तिथून आपल्याला गुरुद्वाराची मदत पूर्णतः मिळत आहे.
आपलं हॉस्पिटल ठाण्यामध्ये कुठं आहे सर?
ठाण्यामध्ये घोडबंदर रोडला कासारवडवली येथे हॉस्पिटल आहे.
जी, उनके सहकारी पुष्कला मैडम, उसी प्रकार से हमारे सभी के आदरणीय हंसराज वैद्य सर, आप सभी का मैं यहाँ पर नांदेड़ की इस पवित्र नगरी में हार्दिक स्वागत करता हूँ. एक बात की बड़ी मुझे खुशी हुई कि बहुत सारे फ्री मेडिकल कैंप्स नांदेड़ में होते हैं, जिसमें विशेषतः ऑर्थोपेडिक से संबंधित हमने बहुत सारे देखे हैं. जहाँ तक टू मी पर्सनली अगर कहा जाए तो ऑर्थोपेडिक एंड न्यूरो ये चोली दामन का साथ है. जब तक न्यूरो आपके ऑर्थोपेडिक को साथ नहीं देते तब तक आपका शरीर स्वस्थ नहीं रहता. और ब्रेन ट्यूमर जैसी जो समस्याएं हैं आजकल हम देख रहे हैं कि बहुत तेज़ी से बढ़ रही है और ऐसे में ऐसे पेशेंट्स को फ्री उपचार देने के लिए जो इन्होंने यहाँ पर पहल की, उसके लिए मैं उनका तहे दिल से हार्दिक स्वागत करता हूँ. और गुरुद्वारा सचखंड बोर्ड को उन्होंने जब ये ऑफर दिया कि हम आपके साथ मिलकर एक कैंप यहाँ पर देना चाहते हैं, तो आप सभी लोगों को ज्ञात है, संज्ञान में है, गुरुद्वारा बोर्ड एक ऐसी संस्था है जो हमेशा ही एजुकेशन का सेक्टर हो, हेल्थ का सेक्टर हो या किसी भी सामाजिक क्षेत्र में हो, तो जहाँ कहीं भी मानवता के लिए अगर कोई बात करने की, पहल करने की बात होती है तो हमेशा ही अग्रसर रहा. और उसी कड़ी में हमारे ऑनरेबल एडमिनिस्ट्रेटर डॉक्टर विजय सतबीर सिंह जी सर ने हमें उसी तुरंत उनसे कंसेंट दे दिया कि आप 1 जून को अपना कैंप यहाँ पर ज़रूर ऑर्गेनाइज कीजिए. और